आपली जी मेडिक्लेमसाठीची माहिती असते ती क्लिअर द्यायची असते आणि ती आपण क्लिअर दिली नाही तर आपल्याला कुठल्या प्रॉब्लेम्सला फेस करायला लागणार आहे आणि हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे आपल्याला येऊ नये म्हणून सगळी माहिती जी आहे आपण खरोखर देणं गरजेचं आहे, त्याच्यासाठीची कागदांची पूर्तता करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की क्लेम रजिस्टर कसा करायचा असतो आणि क्लेम रजिस्टर केल्यानंतरची पूर्तता काय असते, क्लेम रजिस्टर करताना कुठले प्रॉब्लेम्स येतात आणि प्रॉब्लेम्स येऊ नाही म्हणून आपण काय करू शकतोय. तिसरा मुद्दा हा असणार आहे आपला की क्लेम झाल्यानंतर कागदांची जी पूर्तता असते, क्लेम कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या क्लेमला कागदांची पूर्तता जी आहे हॉस्पिटलकडनं असेल किंवा आपल्याकडनं असेल ती काय असणार आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी स्मिता भोलाणे आणि आज आपण मेडिक्लेमच्या क्लेम संदर्भात चर्चा करणार आहोत. क्लेम म्हटला की आपल्याला मेडिक्लेम आठवतो. आता क्लेम रजिस्टर करण्याचे नियम जे असतात ते खूप वेगळे वेगळे असतात. एक की क्लेम जेव्हा तुम्ही ॲडमिट होतात त्याच्या 24 तासाच्या आत तुम्हाला तो क्लेम करायचा असतो. आता एक लक्षात घ्या, क्लेम 24 तासाच्या आत करायचा आहे, पण आपण हीच गोष्ट विसरतो की आपल्याला तो क्लेम रजिस्टर करायचा होता, आपल्याकडे मेडिक्लेम पॉलिसी आहे. हे का घडतं? कारण त्यावेळेसची परिस्थिती अशी असते की त्यावेळेस आपल्याला पहिले पेशंट ॲडमिट करण्यावर फोकस करायचा असतो आणि त्यामुळे आपण ही गोष्ट विसरून जातो ॲडमिशन झाल्यानंतर की आपल्याकडे मेडिक्लेम पॉलिसी आहे आणि आपल्याला क्लेम रजिस्टर करायचा असतो आणि मग आपली सगळी डिपेंडन्सी त्या कंपनीवर आणि त्या ॲडवायझरवर येते. सो पहिले एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेव्हा मेडिक्लेम पॉलिसी तुम्ही करतायत त्यावेळेस त्या मेडिक्लेम पॉलिसीची सॉफ्ट कॉपी जी आहे कार्ड्सची आणि पॉलिसीची ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या मेलला असणं खूप गरजेचं असतं. आता ते कधीही लागणार हे सांगून येत नाही की क्लेम कधी येणार आहे, त्यामुळे ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला कधीही लागू शकतात. त्यानंतर की क्लेम 24 तासाच्या आत रजिस्टर केल्यावर पुढची प्रोसेस तुमची काय असते. आता क्लेमच्या पहिले पद्धती आपण समजावून घेऊया. क्लेम हे दोन प्रकारचे असतात, एक कॅशलेस आणि दुसरा असतो तुमचा रिएम्बर्समेंटमध्ये, आणि तिसरी एक फॉर्मॅलिटीवाला जे काही आहे की क्लेम करत असताना पहिले ऑथरायझेशन घेणं खूप गरजेचं आहे. आता ह्या तीन प्रोसेस आपण का सांगतोय तुम्हाला, एक की कॅशलेस क्लेम करायचा असेल तर त्यासाठी पण तुम्ही ऑथरायझेशन हे घेऊ शकता. ऑथरायझेशन घेण्यापाठीमागचं कारण का, तुमची मेडिक्लेम पॉलिसी कितीही लाखाची असू देत, पण तुमचा क्लेम 1 लाख, 2 लाख, 1.5 लाख, 2.5 लाख असा जर येणार असेल, पण तुमचा ॲडवायझर आणि कंपनी या बाबतीत शुअर नसतील की हा क्लेम पास होणार आहे की नाही होणार आहे, तर आपण एक काय म्हणतोय, सेफर साईड आपण कंपनीला हॉस्पिटलकडनं एक मेल जाऊ देणं गरजेचं आहे की माझा ह्या ह्या गोष्टीसाठीचा क्लेम आहे, त्याची टेंटेटिव्ह अमाऊंट जी आहे ती हॉस्पिटलने कंपनीला कळवणं गरजेचं आहे की याचं कोटेशन जे आहे अमाऊंटचं, हे समजा 2 लाखाचा क्लेम आहे तर हॉस्पिटलने कंपनीला पाठवलं आहे की ह्या क्लेमसाठीचा खर्च येणार आहे कस्टमरला 2 लाखाचा, तर ह्या 2 लाखाचे 100% अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे की 1.5 लाख मिळणार आहे, 50% मिळणार आहे, 25% मिळणार आहे, हे कंपनीकडनं तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणजे काय होणार की पुढची जी अमाऊंटची प्रोव्हिजन आहे ती तुम्ही आरामात करू शकतायत. एक सर्जरीच्या आधी तुम्ही 8 दिवस आधी तुम्ही कंपनीला मेल पाठवणं गरजेचं आहे की एवढा खर्च लागणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये किती सँक्शन करू शकताय. कंपनी तुम्हाला तो जो खर्च आहे त्याचं कोटेशन जे आहे की बाबा तुम्हाला आम्ही यातला 1 लाख किंवा 1.25 लाख रुपये खर्च देऊ शकतो, याची मेल तुम्हाला पाठवते त्यात, मग रिमेनिंग खर्च जो आहे तो तुम्हाला भरायलाच लागतो. आता असं का होतं? एक लक्षात घ्या, काही सर्जरीज 100%मध्ये येतात, काही 70% येतात, काही 60% येतात, काही 20% येतात. आता हे डिपेंड्स तुम्ही पॉलिसीचं प्रोडक्ट कुठलं घेतलेलं आहे त्याच्यावर असतं. यामध्ये हॉस्पिटल किंवा कंपनी खूप जास्त काही करू शकत नाही. तुम्ही जे प्रोडक्ट घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तो त्या आजारासाठीचा खर्च किती नमूद केला गेलेला आहे तेवढाच तुम्हाला सँक्शन होणार आहे. आता यामध्ये कसं असतं की सगळे जे काही खर्च आहेत, आपण म्हणणार की मी 5 लाखाची पॉलिसी घेतलेली आहे म्हणजे मला 5 लाखापर्यंतचा खर्च ह्या क्लेमसाठी मिळायला पाहिजे, तसं होत नाही. ही गोष्ट कायम लक्षात घ्या की 5 लाखाची मेडिक्लेम घेतलेली आहे आणि 5 लाखाचा क्लेम होईल असं कधीही होत नाही. मेडिक्लेममध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चार्जेस आणि डिडक्शन्स असतात आणि नॉन पेएबल गोष्टी असतात ज्याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. आता जेव्हा तुमचं 2 लाखापैकी समजा 1.25 लाख किंवा 1.5 लाख रुपये सँक्शन होत आहेत आणि बाकीचे पैसे तुम्ही भरतायत, तर क्लेम झाल्यानंतर तुम्हाला पहिले काय चेक करायचं आहे? तुम्हाला पहिले तुमचं बिल चेक करायचं आहे. त्यानंतर रिअम्बर्समेंट एक शीट येते क्लेम्सची प्रत्येक कंपनीची की तुम्हाला कोणती अमाऊंट कोणत्या गोष्टीसाठी दिली गेलेली आहे आणि कोणती अमाऊंट डिडक्ट झालेली आहे, म्हणजे जी पे नाही केली गेलेली आहे. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. हँड ग्लोव्ज असतील तुमचे, कापसाचे बोळे असतील, तुम्ही तिथे काय फॅसिलिटीज घेतायत, म्हणजे समजा बऱ्याच वेळा कॅन्टीन फॅसिलिटी तुम्ही अवेलेबल करून घेत असतात, कॅन्टीन फॅसिलिटी तुमच्या मेडिक्लेममध्ये नसते.
आता यात पुन्हा मी एक गोष्ट सांगेल की तुम्ही किती हाय क्लास प्रोडक्ट घेताय ह्या सगळ्या फॅसिलिटीज त्याच्यावर डिपेंड असतात. जेव्हा मेडिक्लेम तुम्हाला विकायला माणूस येतो तेव्हा तुम्ही म्हणतात कमी पैशात आम्हाला मेडिक्लेम कोणता चांगला मिळू शकतोय तो तुम्ही आम्हाला सांगा. ओके, मेडिक्लेमची किंमत ही तुमच्या वयाप्रमाणे ठरलेली असते, तुमच्या जुन्या आजारांप्रमाणे ठरलेली असते, त्यानंतर तुम्ही कुठे राहतात त्या झोनप्रमाणे ठरलेली असते. तुम्ही खेडेगावात राहताय, डिस्ट्रिक्ट लेवलला राहतायत, तालुक्याला राहतायत, मेट्रो सिटीजमध्ये राहतायत, तो झोन असतो मेडिक्लेम पॉलिसीमध्ये. तुम्ही जर त्या कंपनीला किंवा ॲडवायझरला सांगितलं की मला स्वस्तातली मेडिक्लेम पॉलिसी हवी आहे, तर ते तुम्हाला कुठलीही कॉमन पॉलिसी देतात. आता त्या कॉमन पॉलिसीमध्ये तुम्ही कधीही नियम ऐकून घेत नाही किंवा वाचत नाही. फक्त मला कमी किमतीमध्ये ही पॉलिसी मिळालेली आहे आणि मी त्याचा उपभोग कसा घेईल ह्या गोष्टींपाठीमागे तुमचं सगळं लक्ष असतं. कुठलीही कमी किमतीची मेडिक्लेम तुम्हाला किती जास्त प्रमाणात बेनिफिट देऊ शकेल याच्यावर जरा प्रश्नचिन्ह असतो. एक सोपं उदाहरण काय असतं की आपण सेलमध्ये कधी जातो, सेलचे कपडे आपण buy 2 get 4, buy 2 get 5 असे घेत असतो. मेडिक्लेमचं पण तसंच काहीतरी आहे की तुम्ही आत्ता स्वस्तात घेतली आणि क्लेम आला त्यावेळेस जर समजा तो क्लेम तुमचा 2 लाखापैकी 1 लाखाचा सँक्शन होतोय आणि 1 लाख तुम्हाला भरायला लागतात त्यामध्ये, तर ती मेडिक्लेम पॉलिसी तुम्हाला खरंच परवडली का ह्या प्रश्नावर तुम्ही जरा विचार करणं गरजेचं आहे. का नाही तर आपण एक चांगल्यातली मेडिक्लेम पॉलिसी जी आहे ती घेणं गरजेचं आहे की ज्यामध्ये तुमचा एक 90% क्लेम होणं गरजेचं आहे. 10% आम्ही का नाही सांगत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये तुमचे डिस्पोजेबल्स आयटम्स येतात, त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस येतात जे हॉस्पिटल टू हॉस्पिटल कव्हर होतात. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन कुठे असणार आहे, तर जेव्हा क्लेम येतो आणि क्लेम झाल्यानंतर तुम्हाला एक शीट येतं तुमच्या ईमेलवर किंवा पोस्टाने की तुमची अमाऊंट एवढी एवढी झाली आणि तुम्हाला एवढं एवढं सँक्शन झालं आणि जे नाही सँक्शन झालंय त्याची पण लिस्ट त्यामध्ये मेन्शन केलेली असते. तर ती लिस्ट तुम्ही आवर्जून वाचणं गरजेचं आहे. म्हणजे त्यावर कंपनीशी फाईट करण्यापेक्षा की माझे एवढे पैसे तुम्ही का कापले त्यामध्ये, त्यापेक्षा हे बघा तुम्ही की कंपनीच्या नियमात त्या गोष्टी बसत नाहीये. तुमच्या हॉस्पिटलमधली रूम क्लीन करणं याचे जे चार्जेस आहेत ते आपण हॉस्पिटलला नाही पे करू शकत आहे. तुम्हाला एक लक्षात घ्या, कापसाचे बोळे, त्यानंतर तुम्ही काय खातायत त्या ठिकाणी, तुमचा डाएट काय घेतायत, त्यानंतर तुमची रूम जी क्लीन केली जाते, ह्या गोष्टींचे चार्जेस तिथे नसतात. प्लस ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस हे पण तुम्हाला पे करायला लागतात. दुसरी गोष्ट, हॉस्पिटलच्या अदर अम्युनिटीजचा जो तुम्ही उपभोग घेतायत, समजा तिथल्या स्लीपर्स तुम्ही पॅकिंगमधल्या काढून ज्या वापरतायत, याचे एकूण 1 रुपयाचे चार्जेस जे आहेत हे तुम्हाला पे करायला लागतात.
कारण ते हॉस्पिटल असतं, ते हॉटेल नसतं. आपण हॉटेलला जरी जातो तरीसुद्धा त्या ॲम्युनिटीजचे चार्जेस आपल्याला पे करायलाच लागतात. तर पहिले तर क्लेम करत असताना तो 24 तासाच्या आत तुम्ही क्लेम करणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही तो क्लेम कॅशलेसमध्ये करत नसाल, रिएम्बर्समेंटमध्ये करत असाल, तर रिएम्बर्समेंटमध्ये डिस्चार्ज झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत तुमची फाईल, क्लेम रजिस्टर तर 24 तासाच्या आत करायचा आहे, पण डिस्चार्ज झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत तुमची जी फाईल आहे डॉक्युमेंट्सची ती त्या कंपनीला पोहोचणं गरजेचं आहे. त्यात मग त्या 15 दिवसानंतर ती कंपनी त्या क्लेमवर दखल घ्यायला सुरुवात करते आणि साधारण 1 महिन्याच्या आत तुम्हाला ती अमाऊंट तुमच्या अकाउंटला रिएम्बर्समेंट होते त्यात. ठीक आहे, ह्या 2 ते 3 गोष्टी तुम्ही नियम पाळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण आधीच्या व्हिडिओमध्ये तर बघितलेलं आहे की आपल्याला माहिती खरोखर देणं गरजेचं आहे. आता आपण क्लेममध्ये सगळ्यात महत्त्वाची कागदपत्रांची पूर्तता जी असते ती काय असते, त्यात पहिला भाग क्लेम रजिस्टर हा टोल फ्री नंबरला केला गेला पाहिजे. तो तुमचा ईमेल ID त्या ठिकाणी रजिस्टर पाहिजे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी रजिस्टर पाहिजे. त्यानंतर जर कॅशलेस क्लेम असेल तर हॉस्पिटलने कागदपत्रांची पूर्तता ही त्या कंपनीला पूर्ण करून देणं हॉस्पिटलचं काम आहे. त्यात बऱ्याच वेळा असं होतं की आपला क्लेम पास व्हायला डिले होतो, तो डिले कंपनीकडनंच होतो, गरजेचं नाही. हॉस्पिटलकडनं जर कागदपत्र उशिरा सबमिट झाले तर तो क्लेम सबमिट व्हायला आणि कंपनीकडनं हॉस्पिटलला पैसे यायला तेवढा वेळ लागतो. तो पिरियड काय असणार आहे तुमचा, 6 तास कमीत कमी जातात. ठीक आहे, कंपनी तुमचा क्लेम सँक्शन करायला बसलेली आहे, पण जर तुमचे कागदपत्र कंपनीकडे वेळेत गेले नाही तर तुम्हाला तेवढा जो वेटिंग पिरियड आहे बसण्याचा तेवढा तो जाणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी एक छोटासा विषय जो आहे आपल्याकडनं सुटलेला आहे. बऱ्याच वेळा 3.5 दिवसाचे पैसे, 2.5 दिवसाचे पैसे, 5.5 दिवसाचे पैसे असे हॉस्पिटल्सकडनं लागलेले असतात. बऱ्याच कंपन्या अर्धा दिवसाचे पैसे त्यामध्ये डिडक्ट करतात. का करतात, याचं कारण काय असणार आहे? तो अर्धा दिवस तुमचा ॲडमिशन होण्यासाठी असतो, तुमच्या ब्लड टेस्ट होण्यासाठी असतात. ॲट ॲक्च्युअल तुम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळा ॲडमिट नसतात, तुम्ही प्रोसेसमध्ये असतात, पण तुम्ही हॉस्पिटलमध्ये आल्यापासनं तर हॉस्पिटलमधून बाहेर जाण्यापर्यंतचे चार्जेस हे हॉस्पिटलने लावलेले असतात. त्यामुळे कंपन्यांचं म्हणणं एक असतं की ॲट ॲक्च्युअल तुम्ही ॲडमिट कधी झाले तेव्हापासनं 24 तास कंप्लीट करायला सुरुवात होते. मग तुमचे ब्लड टेस्ट झाल्यानंतर तुम्ही जर संध्याकाळी 8 वाजता तिथे ॲडमिट झाले तर त्या 8 वाजेपासून दुसऱ्या दिवसाच्या 8 वाजेपर्यंत 24 तास कंप्लीट होतात.
पण तुम्ही 12 वाजता हॉस्पिटलला गेलेले असाल आणि 8 वाजेपर्यंत तुमच्या टेस्ट चाललेल्या आहेत, ते ॲडमिशन नाही. ही गोष्ट कायम लक्षात घ्या, ते कधीही ॲडमिशन नसतं. त्यामुळे त्या अर्ध्या दिवसाचे पैसे हे तुमच्या खिशातनंच तुम्हाला पे करायचे असतात. जे आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय की जे काही payable, non payable administration charges आहेत हे तुम्ही आवर्जून लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस आपण मेडिक्लेमच्या कंपनीला दोष देणं गरजेचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही ज्या कंपनीची पॉलिसी घेणार आहात ती कंपनी तुम्हाला जर तुम्ही माहिती योग्यरित्या पुरवलेली असेल तर ती कंपनी तुम्हाला क्लेम देणारच आहे. कुठला मेडिक्लेम चांगला आणि कुठला वाईट, कुठलाही वाईट आणि कुठलाही चांगला असं आम्ही ह्या प्रश्नावर तुम्हाला विचार करायला नाही लावणार आहोत. का? त्याचं कारण मेडिक्लेम असणं गरजेचं आहे आणि त्या मेडिक्लेमचा फायदा तुम्हाला अडीअडचणीला होणं गरजेचं आहे. आपला प्रॉब्लेम काय होतो, आलेली व्यक्ती एक गोष्ट सांगते, सर क्लेम तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तसं नाही आहे. ते तुमच्या पाठीशी कधी आहेत? क्लेमचे कागदपत्र जे आहेत ते तिथे कंपनीला देण्यापुरता, क्लेम रजिस्टर करताना कुठली अडचण येते का ह्या गोष्टींसाठी. जर हॉस्पिटलकडनं डिले झालेलं आहे याच्यामध्ये कोणी काही करू शकत नाही, यात तुम्हालाच हॉस्पिटलला ती गोष्ट सांगायला लागते की माझे पेपर्स जे आहेत, डिस्चार्जची प्रोसेस जी आहे ती खूप स्लो असते हॉस्पिटल्सला, त्यामुळे आपण दोष देतो कंपनीला. जर डिस्चार्जचे पेपर्सच स्लो गेलेले आहेत तर कंपनीला दोष देऊन फायदा नाही आहे, कारण कंपनीला जेव्हा पेपर्स पोचतील त्यावेळेस कंपनी ते ते त्या मेडिकल टीमकडे ते पेपर्स पाठवते, ते सगळे बिल्स चेक होतात त्यामध्ये, आणि बिल्स चेक झाल्यानंतर फायनल ऑथरायझेशन आणि क्लेमची अमाऊंट तुम्हाला दिली जाते, तुम्हाला रादर हॉस्पिटलला दिली जाते. पण त्याच्यासाठी 2 ते 3 तास हा वेळ जो आहे तो ती कंपनी घेत असते, कारण कोणासोबत इनजस्टिस होऊ नये हे सुद्धा कंपनीला वाटत असतं की असं नको व्हायला चुकून की तुम्ही बिलं पाठवलेले आहेत आणि त्यांच्याकडनं कमी सँक्शन झालं तर त्यांना त्यांचा वेळ पण मिळणं गरजेचं आहे. कंपनीमध्ये तुम्ही एकटेच त्यांचे कस्टमर नसतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या टीमकडे हजारो लोकांचे पेपर्स आलेले असतात, त्यांना त्या हजारो लोकांना क्लेम त्यावेळेस द्यायचा असतो. त्यामुळे कृपया करून क्लेमचे पैसे येत असताना कुठलीही काय म्हणतो घाई गडबड करण्याची गरज नाहीये. तुमचीच मेडिक्लेम पॉलिसी आहे, तुम्हीच प्रीमियम भरत असतात आणि तुमच्या प्रीमियमच्या अगेन्स्टच तुम्हाला क्लेम मिळत असतो. सो क्लेमची प्रोसेस ह्या 5 पॉईंटवर डिपेंड आहे. 24 तासाच्या आत क्लेम रजिस्टर करणं, रिअम्बर्समेंट असेल तर क्लेम रजिस्टर जो 24 तासाच्या आत होतोय डिस्चार्ज नंतर 15 दिवसाच्या आत तुमचे कागदपत्र सबमिट होणं गरजेचं आहे. वेळ पडल्यास क्रिटिकल सर्जरी असेल तर कंपनीकडनं आधीच ऑथरायझेशन घेणं गरजेचं आहे. ह्या काही गोष्टींची पूर्तता तुम्ही करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. क्लेमसाठी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर आम्ही आमच्या स्क्रीनवर नंबरही दिलेला आहे, नावही दिलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट आम्हाला कॉलही करू शकता. त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे काय म्हणतोय प्रश्न असतील काही त्याच्यासाठीचे तर तेही तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकताय. आम्ही तुम्हाला सविस्तर ह्या गोष्टींवर उत्तरं नक्कीच देणार आहोत. आजसाठी thank you so much.